तुम्हाला पुढारी करून चुकलं काय आमच्याकडं? तुम्ही गावाला पाणी देणार आहे का नाही? नाहीतर गावात राहू नका म्हणून सांगा, गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊ द्या. गावाला पाणी देणार आहे का नाही? नाहीतर गावात राहू नका म्हणून सांगा, गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊ द्या. तुमची सोय लई होईल, ही आमची सोय करायला का तुम्ही? तुम्हाला पुढारी करून चुकलं काय आमच्याकडं? तुम्ही पुढारी व्हा, आमचं काय न मत नाही, खरं गावची सोय करा, गावच्या शिवा खाऊ नका असं आमचं मत आहे. तक्रार करून करून बायका थकल्यात, काय करायला पाहिजे याचा इलाज तुम्ही सांगा. आता तुम्ही पुढारी आहे काय तर गावची सोय करचीला म्हणून तुम्हाला निवडून आणायचं, तुम्ही ह्या मतानं वागणार आहे काय? ना झालं पायपा फटाफट फुटायला आल्यात,
घंटा गाडी येत नाही, काय गटार काढायला येत नाही, गटार
घंटा गाडी येत नाही, गटार नाही, गटारी काढलेल्या नीट जात नाहीत, मुलं जाते
गटार काढायला येत नाही, काय गल्लीला काय बेजादी आहे.
मुलं जात्यात मधा बंद पडतात त्या काढलेल्या खळग्यात.
होय,
तुम्ही काय पुढारीपणा करणार आहे?
काय कचरा, काय घंटा गाडी नाही, काय नाही, घंटा गटर काढायला येत नाही.
सरळ बाबानो, तुम्ही कोण पुढारी असला तर राजीनामा द्या आणि तुमच्या घरात बसा. काय करायचं सरकार एकदा करू दे, नाही तर मातीत घालू द्या मला.
पाणी महिना महिना दोन दोन महिने सोडायचं आणि पाण्याची पट्टी कशी पाहिजे लगेच महिना वर्ष भराच्या वर्षात दोनदा ना पट्ट्या पाहिजे.
उंबऱ्यात बसलेलं उठत नाही पाणीपट्टी वरले शेठ.
कशाला द्यायचं?
पट्टी नाही
एक कागद मुलाला कुठल्या कुठलंही म्हटलं तर कागद काढून देत नाहीत आम्हाला.
महिन्यात एक नाही तर दोनदा
पैसे आधी भरा मग तुम्हाला पाणी मिळेल, पैसे आधी भरा मग तुम्हाला कागद मिळेल, असं आम्हाला आडवं करतात.
पाणी लगेच कट करतात आणि पाणी तर
आणि आता कोण पडायचे यात आडवं?
वर्षात दोनदा गटर काढायला येतात.
या गलीला बायकांचं खुळं लागले पाण्यापायी. तुम्ही येणार असला तर बघा, नाहीतर राजीनामा देऊन घरात बसा. काटलेत नाही, फटाफट फुटायला आल्यात.
वर्षात
एक महिना झालं चावीला पाणी नाही गायकूड गलीला. ते संडासचं पाणी वास मारायला गली.
पाणीपट्टी जरी पाहिजे असेल तर मग गावाला सगळा पाण्याचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. एका गल्लीला जास्त पाणी सोडतात, एका गल्लीला कमी सोडतात.
आणि आणि महिना झाला नाही.
तोंड बघून सोडायचं नाही पाणी. आता महिना नवा पंधरा तीन आठवडे होऊन गेलं, पाण्याचे थेंब नाही. माणूस जगायचं काय मरायचं हेच ग्रामपंचायतनं सांगायला पाहिजे. आणि मा- पावसाळ्यात हे करा, उन्हाळ्यात काय करा होईल माणसाची. आ- आरोग्याला पाण्याची अजिबात पुरवठा नाही. पाणी पुरवठा हे सगळ्याच केला पाहिजे. हा.
मी आरगेतला एक छोटा व्यापारी आहे आणि मी अजून मी बाजारपेठेमध्ये माझं दुकान आहे. बाजारपेठेचा रस्ता हा पंधरा वीस वर्षा वीस पंचवीस वर्षात झाला नव्हता, म्हणजे चांगल्या पद्धतीनं रस्ता झालेला आहे, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि छान वाटतं आज गावामध्ये फिरत असताना. परंतु एक खंत अशी आहे की त्याला ते हे पा म्हणजे कॉन्क्रिटीकरण चांगलं केलं आहे, त्यांनी निधी चांगला आणला, गावासाठी त्यांनी विकास केला, ही गोष्ट खरी आहे. परंतु पाण्याची जी लेन त्यांना पाणी पाणी म्हणजे पिण्याची पाण्याची सोय, पिण्याची पाण्याची पाईपलाईन हे त्यांना थोडंफार जमलेलं नाही आहे. ते तिने त्यांनी लक्ष देऊन क- करावं. आणि काय आहे, त्यासाठी पाईपलाईनसाठी आणि तेच कॉन्क्रीट त्यांना खोदकाम करायची पाळी आलेली आहे.
आणि आरग गावामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कारण मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये मुळात साडेबारा कोटी रुपये खर्चून पाईपलाईन हे गाव भाग सोडून गाव भागात तर रस्ते सगळे उकरून रस्त्यांची दुरवस्था केली ती केली आणि मळा भागात अशोकनगर, मिरज रस्ता, मळाभाग, लांडगेवाडी इथं गरज नसताना किंवा तिथंपर्यंत पाणी जायची यांच्या जवळ व्यवस्था नसताना ते पाईपलाईन खोदून पाईपलाईन टाकून पाईपलाईनचे पैसे मंजूर करून आपलं घर भरायचं काम हे ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी सर्व कमिटीने केलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा आत्ता सहा महिने झालं खोदकाम यांचं चालू आहे, तरी सुद्धा पावसाळ्यात एवढी बिकट अवस्था आहे की आरग गावामध्ये चावीला पिण्यासाठी आणि वापरासाठी पाणी पंधरा पंधरा ते वीस वीस दिवस येत नाही. महिलांनी आक्रोश आहे महिलांच्यात, महिलांनी ग्रामपंचायतवर कित्येक वेळा मोर्चे आणल्यात तरी सुद्धा ह्यांना कशाचीही पर्वा नाही. आरगमध्ये पॅनल प्रमुख आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, यांना एवढंच पडलेलं आहे की बाबांनो दुसऱ्याचे सदस्य ओढून आणून किंवा संगनमत करून आपली सत्ता कसं येईल, सहा सहा महिने आम्ही सरपंच पद मिळवायसाठी, डेप्युटी सरपंच पद मिळवायसाठी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःचं नाव बोर्डावर लागायसाठी यांचं कामकाज चालू आहे. जनतेच्या विकासाचं किंवा रस्त्यांचं, पाण्याचं यांना कशाचंही पडलेलं नाही. पाणीपट्टी आणि घरपट्टीसाठी लोकांना वेठीस धरतात उतारा मागितल्यानंतर, किंवा कुठलाही कागद पाहिजे असला, कुठली ग्रामपंचायतची एनओसी पाहिजे असेल, शाळेतील मुलांना कॉलेजसाठी जर एखादा कागद पाहिजे असेल तर त्याच्या पालकांना वेठीस धरतात की घरपट्टी पाणीपट्टी भरा, आणि पाणी तर येतच नाही. ह्याच्यावर कडी म्हणून आत्ता सध्याची परिस्थितीत आरगेत कधी नव्हे ते तीस चाळीस वर्षानंतर आरगेतील पेठेतील रस्ता हा झालेला आहे कॉन्क्रिटीकरण. त्या कॉन्क्रिटीकरण रस्ता सुरू असताना जनता म्हणून आम्ही सुद्धा किंवा जनतेचं प्रमुख म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यापाशी मांडलं की बाबा त्या पाईपलाईनची व्यवस्था करा आणि मग कॉन्क्रीट रस्ता करा, नाही आमचं पाईपलाईन कधीही खराब होणार नाही असा त्यांनी त्यावेळी विचार मांडला. आणि आत्ता सध्या बघायला गेलं तर कॉन्क्रीटचे रस्ते सगळे उकरून गल्ली बोळातील रस्ते खराब तर त्यांनी आधीच केल्यात. आत्ता अरे पेठेतील मेन रोडचा रस्ता सुद्धा उकरायचं काम चालू केलंय त्यांनी. म्हणजे जे कधी नव्हे ते तीस चाळीस वर्षानंतर रस्ता झालाय त्या रस्त्यांची सुद्धा यांनी दुरावस्था करून सोडणार. आणि ह्यांच्या गैरकारभारामुळं आणि यांच्या भ्रष्टाचार जो झालाय पाईपलाईनमध्ये, त्याचे पैसे यांनी काय कुठं वापरल्यात, त्या जे बारा कोटी रुपये पेयजल योजनेसाठी आले होते ते बारा कोटी रुपयेचा हिशोब त्यांच्यापाशी नाही आहे. आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं पाईपलाईन वापरल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर आणि यांच्या संगनमतानं ग्रामपंचायत सदस्य, सर्व सदस्य यांच्या संगनमतानं पॅनल प्रमुख यांनी सगळे मिळून हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आणि असंच जर रस्ते उकरत राहिले तर आम्ही एक मोठं आंदोलन उभा करणार जनता म्हणून आणि यांना योग्य धडा शिकवल्याशिवाय सोडणार नाही अशी मी ग्वाही देतो.